तीन दिसांचे असेंब्लीचे सेशन घेवप हाजो अर्थ सरकार बेगीतल्या बेगीन असेम्ब्लीचं वावर काढूक सोदता म्हणजे एक फॉर्मालदाद म्हणून ती असेंब्ली कशी तरी घेऊन सोपव सोदता या असेंब्लीन सरकार बजेट प्रेझेंट आहा तातुत सरकाराच्यो या वर्साच्यो प्रायोरिटीज किती त्यो कळटल्यो आणि जे प्रश्न आहात लोकांच्या मनात जे आम्ही ऑपोजिशन काढू ता जाय ताज्या सरकारान उत्तर जाय हे इतले प्रश्न इतले इश्यूज कॅश फॉर जॉब लँड ग्रेप हे भरपूर इशूज आहात आणि जे आता जाता तो जो डेव्हलपमेंट इज नॉट बाय कन्सेंट हे जे सगळे जाता हजी उत्तरां तीन शकना हे सगळ्यांक खबर जाता पूण सरकार उत्तरां दिवंक सोदना सरकार आपले नंबरची दादागिरी बुलडोज करू सोदता लेजिस्लेटीव एजेंडा हे म्हाका दिसता लोकशाहीची हत्या ही एक आमकां घटनेन दिल्लो एक एक ॲपेरिटस एक, एक, एक जो आमकां मेकॅनिझम दिला लोकशायेन ओपोजिशन प्रश्न करप आणि सरकारान ताजे बरे भशेन उत्तर दिवस हो एन एं, ही एन्टायर प्रक्रिया जी आहा ती डिस्टर्ब करपाक सरकार करता किंवा सरकाराकडे उत्तरांना हे सिद्ध झाले खातीर म्हाका दिसता की असलीं तीन दिसची सॅशनां घेवप बजेट तात प्रेझेंट करप तातुनच आमचं गव्हर्नर एड्रेस जे रिप्लाय हाती घेव आणि सगळे फास्ट करून गुंडावून सोडप हे एक क्लिअर सिग्नल की आज सरकाराक लायकी ना राज्य जे आपले क्रिटिसिजम आयकूंक शकना जे मनीस उत्तरां देऊ शकनात ते मनीस सरकारान आणि सरकार गोंयचो चलोवपाक आमकां कसलोच अधिकार ना आणि हा जाय हे सगळी फॉर्मलदात करचे परस देऊन घराव जाय आणि हे गरजेचे हे गोया खाती बरं जातं